नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी म्हटलं होतं ना तुम्हाला आज आमचा कांदा दाखवेन, तर म्हणलं जाऊन पटकन यावं आपलं कांदा दाखवायला आले होते. बाईक आहेत लेबर आहे, उक्ता दिलेला आहे कांदा, त्याच्यामुळे घरचे काय नाही. आमच्या सासरे तेवढ्या आहेत हे करायला कांदे हे व्हायला. हे बघा कांदा एक एकरचा कांदा आहे, अजून <laughs> कोपराच झाला आहे, अजून बाकी सगळा काढायचा राहिला इकडं, परत इकडं वरती एक तुकडे, सगळा मिळून एक एकर आहे. ते फक्त एवढं झालं ते आता निम्मा पण नाही झाला. चाललाय काढायचा सकाळपासून. बायका सात वाजता आले ते, सात वाजल्यापासून आत्तापर्यंत त्यांचं उन्हातान्हाचं पण काढायचं चाललंय. पाच सहा जणी आहेत हे बघा, चाललाय त्यांचा कांदा काढायचा. त्या म्हणे की <laughs> दाखवू नका, जाऊ द्या. इकडं म्हणलं आपली आयरन अशी टाकली दाखवावी तुम्हाला, जागा करून एकदम किती भारी. हे बघा अशी जागा केली कांदा टाकायला, अशी ऊन येते डोळ्यावर. आणि इकडं चाललाय काढायचा, आप्पा चालला वाहते ते, हे दोघं गेले कामावर, त्याच्यामुळं मग आप्पांना जास्त लोड एकट्यालाच पडतोय. सगळ्या बायकांच्या मागचा कांदा व्हायचा ला व्हायला लागतोय. आता अजून भरपूर आहे, काय माहीत कधी येतील, त्यांना पण फोन करावा लागेल, मग थोडंसं काय हलकं जाईल. आता बायका जात नाही त्या घरी सात वाजोस्तर म्हणल्यावर काय चाललंय. सकाळपासून उन्हातान्हाचं चाललंय कांदा काढायचा. ही काढायला आलाय, परत तिकडला पाऊण एकर काढायला आलाय. भरपूर काम आहे अजून. त्यात मी अशीच आता होऊन बसले, आजारी पडले. <laughs> आजारी नाही म्हणजे ऑपरेशन उचलायचं ह्याचं काही नाही ना करायचं, त्याच्यामुळं मग रानात पण नाही आले आणि ऊन पण खूप लागते अजून. एवढी तब्येत पण नाही बरी झाली, एक महिना पण नाही ना झाला अजून, त्याच्यामुळं मग नाही कोणी चल पण म्हणलं नाही, बोलावलं पण नाही रानात. असे असं द्या समजून घेतात, आपण पण त्यांना समजून घ्यायचं. काय आपल्याला होईल एवढं आपण करतो, त्यांना होईल एवढं ते करतात, असं आहे काय नाही, सगळं व्यवस्थित आहे. कोणी कोणाचं काही असं हे करत नाही, ज्याला होतं एवढं ते जे ते करतात. आणि आमच्या आप्पांचा तर काय विषयच नाही, एवढं काम करतात, कधी कुणावर राग नाही, कधी कुणावर काय नाही. अशा सासरं भेटायला पण नशीब लागतं. चाललंय सकाळपासून व्हायचं चाललंय. इकडं भरपूर कांदा काढायचा राहिला आहे अजून. घरी पण जागा करून ठेवली, इथं नाही बसलं तर घरी न्यायचं आहे. हा आम्ही उक्ता दिलेला आहे एकर बारा हजार रुपयाने, आणि तो कांदा आहे तो आम्ही थैलीवर काटणार आहे. तिकडला पाऊण एकर आहे तो. मग वरचा दहा गुंठ पण ते थैलीवरच काटला. आमच्या इकडे चाळीस रुपये थैली चालली, तुमच्या इकडे कसं चाललं आहे ते नक्की सांगा. आणि कांद्याला काय दर आहे ते पण सांगा, जर असेल तुमच्या जवळचं कुठं मार्केट तर. कारण आमच्या इकडं तर अजून हजार आणि बाराशे आणि तेराशेच रुपये कांदा आहे. तिकडं काय माहिती आता सगळीकडं तर पडलेल्याच असतील, एवढा काय दर कुठंच खास नसेल, पण असेल कुठं चांगला तर सांगा, बघू. आणि जास्त काही कांदा आम्ही ठेवणार नाही सगळा, बाकीचा काहीतरी त्या पाऊण एकरातला विकायचा आणि हा काय ठेवायचा आहे, काय विकायचा काय ठेवायचा आहे त्याच्यामुळं, कारण सगळा कांदा ठेवायला स्टोअर करायला जागा नाही, त्याच्यामुळं काय निम्माकसा ठेवायचा निम्माकसा टाकणार आहे आम्ही विकून. त्याच्यामुळं मग काय आता जसं जाईन तसं जाईन, कारण पावसा पाण्याचा पुट परत कुठं काय करत बसता. आधीच कष्टाचं जे ज हातातोंडा शाळेत जायचं ते एकतर बेकार वाटतं आणि पावसाची काय गॅरंटी नाही, कधी पण येऊ शकतो आहे. त्याच्यामुळं मग आम्ही जेवढं होईल तेवढं काढून विकून टाकणार आहे आणि राहिलेलं मग परत ही स्टोअर करून ठेवून नंतर विकणार आहे, असं करणार आहे. तर काय दर आहे तुमच्याकडं नक्की सांगा, कारण आमचं बी रोज मोबाईलवरती बघायचं चालतंच आहे कुठं कसा दर आहे काय आहे. पण आता तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये काय दर आहे काय. ह्या व्हिडिओच्या कमेंट मी नक्की वाचन, कारण ह्याच्यात आपल्या कांद्याचा दर तुम्ही सांगणार आहे, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओच्या कमेंट मी नक्की वाचन. फक्त तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कांद्याची पात पूर्ण जळायला लागली, त्याच्यामुळं म्हणलं पटकन काढून घ्यावं. आणि महत्त्वाचं म्हणजे परत पाऊस आल्यावर लई राडा होऊन जाईल, त्याच्यामुळे ह्या दोन चार दिवसात तर कांदा काढणं गरजेचंच आहे. कांदा काढून घ्यायचा आहे, परत दहा तारखेच्या पुढं काही सांगता येत नाही, त्याच्यामुळं आपला कांदा पटकन काढून एकदा झाला का नाही मग काही नाही. परत मग इथं झाकून व्यवस्थित कागदाने ह्याने ठेवला का नाही, इथं टाकलेला कांदा ते सगळा झाकून हे ठेवला का नाही मग काय अडचण यायची ना, भिजायचं नाही काय नाही. फक्त एवढेच की थोडीशी धावपळ करावी लागेल, होईल थोडीशी धावपळ. आता आहे आपल्या हातातोंडाशाला ती घालू वाटते का तेवढंच काय झाले चार दोन पैसे आपले, काय करायचं शेतकऱ्यांना. अशी असते शेतकऱ्याची कंडिशन, सगळंच हे करावं लागतं, बघावं लागतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.